तर Badlapur मधल्या लोक आंदोलनामुळे विस्कळीत झालेलं बदलापुरातलं जनजीवन आता पूर्वपदावर आलंय आणि Badlapur मधल्या इंटरनेट सेवा सुद्धा पुन्हा सुरू करण्यात आलेली आहे. लोकल सेवा सुरळीत सुरू आहे. शहरातल्या शाळा आजपासून सुरू करण्यात आल्यात. शहरातल्या एका नामांकित शाळेत दोन चिमुकल्यांवर अत्याचाराची घटना घडल्यानंतर शहरामध्ये पालक आणि नागरिकांनी आंदोलन केलेलं होतं आणि आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करत रेल्वे आणि रस्ते सेवा बंद पाडली होती. दरम्यान कालही Badlapur मध्ये विविध संघटनांचे मोर्चे होते, त्यामुळे वातावरण तणावपूर्ण होतं, त्यामुळे अनेक शाळांनी सुट्टी दिलेली होती. आज मात्र शहरातला तणाव निवळलाय, जनजीवन सुरळीत आहे. दरम्यान कुठलीही अनुचित घटना घडू नये म्हणून शहरामध्ये पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आलेला आहे. हे काल जे लोक आंदोलन झालं होतं त्यानंतर आजचं वातावरण नेमकं कसं आहे ते आपण पाहतोय आणि चंद्रशेखर भुयार आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत. थेट Badlapur मधून जाणून घेऊया काय नेमकं वातावरण आहे. नेमकं काय चंद्रशेखर आजचं वातावरण दिसतंय? आज सगळं Badlapur मधलं जनजीवन सुरळीत सुरू झाल्याचं कळतंय.
अनुपमा, निश्चितच आज Badlapur शहरातील जे जनजीवन आहे हे पूर्व पदावर आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. काल अनेक राजकीय पक्षांचे नेते हे Badlapur आत आले होते, अनेक आंदोलनं झाली. त्यानंतर आज हा सर्व जो प्रकार हा निवळलेला पाहायला मिळतोय. जे काही दुकानं आहेत शहरातील ते सुरू झालेले आहेत. काल रात्री जी इंटरनेट सेवा गेल्या 2 दिवसापासून बंद होती तीही सुद्धा सुरू झालेली आहेत. सर्व शाळांनी पालकांना मेसेज पाठवले आहेत की आपल्या शाळा सुरू झालेल्या आहेत, आपल्या पाल्यांना जर शाळेत पाठवायचे असेल तर आपण पाठवू शकतात, कारण की आजपासून Badlapur शहरातील सर्व शाळा सुरू झालेल्या आहेत. जी इंटरनेट सेवा आहे ही पूर्वपदावर आलेली आहे. लोकल सेवा ही कालपासूनच सुरळीत सुरू आहे. त्याच्यामुळे आता कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून प्रचंड पोलीस बंदोबस्त हा Badlapur शहरात लावण्यात आलेला आहे. मात्र जेव्हापासून इंटरनेट सेवा सुरू झाली तेव्हापासून काही अफवा या पसरू लागलेल्या आहेत आणि त्या अफवांमुळे परत लोकांवर परिणाम होऊ शकतो अशी भीती व्यक्त केली जाते. त्यामुळे पोलिसांनी आवाहन केलेलं आहे अशा कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, त्याच्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था बिघडेल. यासाठी लोकांना आव्हान पोलिसांकडे करण्यात आलेलं आहे की जे काही सोशल मीडियावर ज्या अफवा पसरवल्या जात आहेत त्या मुलीच्या बाबतीत किंवा तिच्या आईच्या बाबतीत त्या खोट्या आहेत, त्यावर बिलकुल विश्वास ठेवू नये असं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलेलं आहे.
ठीक, चंद्रशेखर धन्यवाद दिलेले आहे या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.
अनुपमा.
वेळोवेळी आपल्याकडून Badlapur मध्ये परिस्थिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 taas.